स्वतः शिवाजी महाराजांनी असं म्हणलेलं आहे की जिंजीचा हा किल्ला अखंड अख्ख्या हिंदुस्थानातला एक सर्वात अभेद्य असा किल्ला आहे. मराठा साम्राज्याच्या एका छत्रपतीचा म्हणजे तिसरे छत्रपती राजाराम महाराज यांचा कारभार बघितलेला असा हा इतिहासाचा साक्षीदार असलेला हा jinji killa आहे. आपण आलेलो आहे तमिळनाडूतल्या जिंजीच्या किल्ल्याला. जिंजीचा किल्ला जरी महाराष्ट्राच्या बाहेर असला तरी या किल्ल्याला खूपच अनन्यसाधारण महत्त्व आहे. याचं कारण असं की रायगडानंतर स्वराज्याची ही दुसरी राजधानी आहे. राजाराम महाराज रायगडाहून निसटले आणि मोगलांपासून बचावत ते जिंजीच्या किल्ल्याला पोचले आणि तेव्हापासनं jinji ही स्वराज्याची प्रशासकीय राजधानी राहिलेला आहे.
किल्ल्यात प्रवेश करताच आपल्याला बघायला मिळतो तो एक भव्य विस्तीर्ण प्रदेश आणि या प्रदेशातच आहेत किल्ल्यावरच्या बऱ्याचशा पुरातन वास्तू आणि त्यातली सगळ्यात भव्य दिव्य म्हणजे हा कल्याण मंडप. कल्याण मंडपाच्या समोर आहे तो हा सुंदर आणि अतिशय भव्य असा हत्ती तलाव.
किल्ला म्हणजे एक किल्ला नसून हे तीन किल्ले आहेत. आता तुम्ही माझ्या मागे राजगिरीचा किल्ला बघताय, जिथे म्हणजे तख्ताची जागा ही राजगिरीच्या किल्ल्यावर होती. ह्या माझ्या उजवीकडे हा चंद्रायन दुर्ग किंवा इथले लोक म्हणतात तसं चंद्रगिरी असा किल्ला आहे आणि इथनं डावीकडे आहे तो कृष्णगिरीचा किल्ला. तर आता हा भाग भौगोलिकरित्या असा बनलेला आहे, म्हणजे की हा इथे वेढा पडला तरी हा किल्ला घेणे खूप अवघड आहे.
हत्ती तलावाच्या काठाशी उतरल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्याला त्याच्या सुंदर स्थापत्याचा अनुभव येतो. जिंजीचा किल्ला हा वेल्लोरपासनं 90 किलोमीटर आणि पॉंडिचेरीपासनं 70 किलोमीटर आहे. तसेच हा किल्ला बघण्यासाठी 4 ते 5 तास वेळ आवश्यक आहे.
तर मुख्य दारातनं आत आल्यावर आता सुमारे 15-20 मिनिटाच्या चालीनंतर आपण राजगिरी किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहोत. तर आता येताना आपण रस्त्यात बरेच असे वास्तू बघितलेले आहेत, जसं एक कल्याण मंडप होता जे बावडीसारखं होतं, त्यानंतर इथे धान्य कोठार आहे, त्यानंतर दारुगोळ्याचं कोठार आहे.
आता इथपासनं या किल्ल्याचं खरं चढण चालू होते. या किल्ल्याला पायऱ्या आहेत, बऱ्याचशा पायऱ्या आहेत आणि चढण तशी बऱ्यापैकी वरपर्यंत आहे.
दमछाक करणारा पायऱ्यांचा रस्ता आपल्याला आणून सोडतो ते राजगिरी किल्ल्याच्या दारापाशी. पुरातनकाली किल्ल्यातल्या प्रवेशासाठी इथे एक पोर्टेबल लाकडी पूल होता. आता त्या ठिकाणी एक लोखंडाचा ब्रिज बांधण्यात आला आहे. किल्ल्याच्या दरवाजातून आपण बालेकिल्ल्यात प्रवेश करतो. बालेकिल्ल्यात एका ठिकाणी जिना चढून वर गेल्यावर आपल्याला या गोष्टीचा प्रत्यय येतो की शिवाजी महाराज या किल्ल्याला सर्वात अभेद्य किल्ला आणि ब्रिटिश या किल्ल्याला ट्रॉय ऑफ the east का म्हणून गेले. हे प्रचंड दगडधोंडेवाले कडे चढून कुठला शत्रू इथे हल्ला करेल. बालेकिल्ल्यावरून आपल्याला खूप सुंदर नजारे दिसतात. तसेच इथून सभोवतालचा खूप मोठा प्रदेश आपल्या डोळ्यासमोर असतो. बालेकिल्ल्याचं एक खास आकर्षण म्हणजे ही द्विमजली टॉवरसारखी ही इमारत. पण या बालेकिल्ल्यावरची सर्वात सुंदर वास्तू आहे ते म्हणजे हे रंगनाथ मंदिर. हे रंगनाथ मंदिर आणि द्विमजली इमारत हे एकमेकाच्या आमनेसामनेच आहेत. बालेकिल्ल्याचा हा भाग अतिशय हवेशीर आणि शांततेचा अनुभव करून देणारा आहे. या दोन वास्तूंसमोर आपल्याला दिसते ती एक धान्य कोठार सदृश इमारत.
आत्ता याच्या आधी आपण समोर दिसत असलेला राजगिरी हा किल्ला सर केला आणि आता त्याच्यानंतर आपण आलो आहे ते माझ्या मागे दिसतोय तो कृष्णगिरी किल्ला सर करायला. साधारण 1400-1500 पायऱ्या चढून आम्ही राजगिरीची मोहीम आता फते केलेली आहे. आणि आता आत्ताच इथे लिहिलेल्या माहितीनुसार इथे 400 ते 500 पायऱ्या या किल्ल्याला आहेत. तर आता खरंच किती पायऱ्या आहेत आणि वर काय आहे हे आपण पुढे जाऊन बघूया.
कृष्णगिरी किल्ला चढताना वाटेच्या दोन्ही बाजूला असलेले महाकाय धोंडे आपलं लक्ष वेधून घेतात. 35 ते 40 मिनिटात साधारण 500 पायऱ्या चढून शेवटी आपण कृष्णगिरी किल्ल्याच्या दरवाजाशी पोचतो. कृष्णगिरी किल्ल्याचा पसारा आणि एकूण आवाका हा राजगिरी किल्ल्यापेक्षा फारच कमी आहे. पण किल्ल्यावर दोन मंदिरे आणि इतर पुरातन इमारतींचे फारच सुरेख अवशेष आहेत. यापैकी काही इमारतींच्या छतावर चढले की आपल्याभोवती 360 डिग्रीज दिसणारा जो नजारा असतो तो आपल्याला केवळ थक्क करून जातो. इथे एक फार सुंदर वास्तू आहे जी बघितल्यावर असं वाटते की ते राजघराण्याचं प्रेक्षागृह किंवा बैठकीची जागा असावी.
अशा या इमारतींच्या छतावर आणि तटबंदीवर चढून आजूबाजूचा परिसर बघण्यात आमचा वेळ किती आणि कसा गेला हे काहीच कळाले नाही. तिसरा किल्ला चंद्रायन दुर्गाची वाट आता अस्तित्वात नसल्याने आपल्याला त्या किल्ल्यावर जाता येत नाही. पण राजगिरी आणि कृष्णगिरी या दोन्ही किल्ल्यांचे आपापले सौंदर्य आणि आपापले वैशिष्ट्ये आहेत, जे केवळ अवर्णनीय आहेत.
कारण 1690मध्ये या जिंजीच्या किल्ल्याला वेढा पडला होता आणि तो वेढा 2 महिने, 4 महिने, 8 महिने नाही तर तब्बल 8 वर्ष चालला होता. आणि या 8 वर्षात सुद्धा मोगलांना हा किल्ला जिंकता आला नाही. तर शेवटी जेव्हा मोगलांनी एक अखेरचा सुलतान डाव करून हा किल्ला जिंकला, पण त्याच्या आधी राजाराम महाराज जिंजीहून वेल्लोरला निसटले होते.
अशा या महाराष्ट्राबाहेरच्या स्वराज्याच्या या अनोख्या राजधानीचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर करा ही नम्र विनंती. धन्यवाद.